नमस्कार. बांधकाम कामगार योजनावाल्यांना 12,000 रुपये मिळणार आहे. खूप आनंदाची बातमी आलेली आहे. सरकारने नवीन GR काढलेला आहे. एक 3 GR सरकारने काल काढले, त्यातला हा अत्यंत महत्त्वाचा तुमचा GR. या GRमध्ये काय आहे तर बांधकाम कामगार योजना जे कोणी आहेत, पात्र आहेत, त्यांना वर्षाला 12,000 रुपये दिले जाणार आहेत. तो नवीन GR आहे, तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज कसा करायचा आहे, कुठले कागदपत्रे आहेत, फॉर्म कुठं भरायचा आहे, पात्रता कुठल्या आहेत, अटी कुठल्या आहेत, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे बांधकाम कामगार तुम्ही असाल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आलेली आहे. हा व्हिडिओ सगळ्या ज्या महिला असतील, ज्या लाडक्या बहिणी असतील, ज्या महिला असतील, जे दादा असतील, ज्यांनी बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरलेला आहे, अशा सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. नवीन वस्तू वाटप मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत, चांगल्या प्रकारच्या, त्यासुद्धा इथे येणार आहे. ठीक आहे, चला हा GR एकदा बघूया आपण. या GRमध्ये काय आहे तर GRमध्ये बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्यासंदर्भामध्ये हा GR आहे. या GRमध्ये तुम्हाला 12,000 रुपये, बघा काय म्हणतंय, निवृत्ती वेतन. आता जे बांधकाम कामगार आहे ज्यांच्याकडून काम होत नाहीये त्यांना कुठला आता रोजगार नाही, कारण कामच करत नाहीत त्यांना कोण रोजगार देणार आहे. मग असे जे बांधकाम कामगार असणार आहे त्यांना आता वर्षाला 12,000 रुपये हे सरकार तुम्हाला देणार आहे. आता या GRमध्ये काय आहे ती सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा. कधीचा GR आहे तर हा GR बघा, 19 तारखेचा GR आहे, 19 जून 2025चा हा GR आहे. या GRमध्ये बघा, संपूर्ण GR याची प्रस्तावना जर पाहिली तर प्रस्तावना बघा, इमारत व बांधकाम कामगार रोजगार नियमन सेवा शर्ती जो 1996चा जो नियम आहे त्याच्या कलमा आहे त्याच्या संदर्भात ज्यांचं वय वर्ष, हे बघा, वयाची 60 वर्ष पूर्ण झालेले जे कोणी असतील या मंडळाकडून नोंदीत बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन देण्याची तरतूद आहे. आता ज्यांची नोंदणी झालेली आहे बांधकाम कामगार म्हणून आणि ज्यांचं वय वर्ष हे 60 वर्ष पूर्ण झालेलं आहे, याबाबत केंद्र शासनाने विषित केलेल्या आदर्श कल्याणकारी योजनांचे मार्गदर्शक तत्वांच्या अनुषंगाने हा शासन निर्णय आहे. जे कुठले आहेत ज्यांचं वय वर्ष 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर निवृत्ती वेतन लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. कारण वय वर्ष 60 झाले त्यांच्याकडून काम होत नाही. मग आता हे बांधकाम कामगार योजना तर सरकारी नाही आहेत, मग यांना सरकार काही मदत देऊ शकतं का? तर हो, सरकारने आता 12,000 रुपये तुम्हाला निवृत्ती वेतन देणार आहे. ठीक आहे, 12,000 म्हणजे त्या ठिकाणी महिन्याला 1000 रुपये असे तुम्हाला वर्षाला 12,000 रुपये मिळणार आहे.
थोडंसं खाली येऊया आपण. या संदर्भात शासन निर्णय आहे. महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईच्या अंतर्गत नोंदी ज्यांच्या ज्यांच्या आहेत अशा बांधकाम कामगारांना आणि ज्यांचं वय वर्ष हे 60 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर ही निवृत्ती वेतन तुम्हाला लागू होणार आहे. यात अनुसरून नोंदी बांधकाम कामगार जे आहेत त्यांना लागू करण्यात आलेले आहेत. आता निवृत्ती वेतन जे मिळणार आहे याची पात्रताचे निकष काय, कुणाला मिळणार आहे ते पण बघूया. बघा आता निकषामध्ये आहेत वयाची 60 वर्ष पूर्ण, बघा वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली आणि मंडळाकडे सलग 10 वर्षे ज्यांनी काम केलेलं आहे, ज्यांनी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली आहे, सलग 10 वर्ष काम केलेलं आहे आणि वय वर्ष 60 पूर्ण झालेलं आहे, असे कामगार या योजनेसाठी पात्र आहे. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे प्राप्त राहतील. म्हणजे नवरासुद्धा बांधकाम कामगार आहे, बायकोसुद्धा आहे, तर मग त्यांना दोघांना 12 आणि 12 24,000 रुपये त्यांना मिळतील. प्रत्येकाला आपापले वैयक्तिक महिन्याला 1000, वर्षाला 12,000 आणि दोघं असतील तर 24,000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. ब नंबरचा मुद्दा बघा, पती पत्नी यांच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगारापैकी पत्नी असेल किंवा त्या ठिकाणी पती असेल निवृत्ती वेतन करता पात्र राहील. म्हणजे एखाद्याची पत्नी वारली असेल पण बांधकाम कामगार म्हणून काम केलंय तर तिला सुद्धा ते पैसे नवऱ्याला मिळतील. एखाद्या पत्नीचा नवरा वारला असेल तर ते पैसे त्या पत्नीला मिळतील, वर्षाला 24,000 रुपये. याच्या संदर्भामध्ये हा महत्त्वाचा GR आहे. बघूया आता परत क नंबरचा मुद्दा आहे. केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा 1948चा, एम्प्लॉईज स्टेट इन्शुरन्स ॲक्ट 48चा व कर्मचाऱ्याचे प्रदत्ता निधी आणि विविध तरतुदी कायदा, हे आपल्याला काय ते कायदे आहेत, या कायद्याच्या अंतर्गत त्याच्या तरतुदी केलेल्या असतात, म्हणून तुम्हाला हे पैसे त्या ठिकाणी मिळतात. आता याची निकष काय आहेत, याचा प्रमाण दर काय, तर बघा मंडळाकडे नोंदीत पात्र जे बांधकाम कामगार असतील त्या मंडळातील नोंदीत कालावधीनुसार निवृत्ती वेतन तुम्हाला दिलं जाणार आहे. मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार निवृत्ती वेतनाचं प्रमाण आणि दर ठरवलं जाणार आहे. तो दर कशा प्रकारे आहेत बघा, तुम्ही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी एखाद्या मंडळाकडे केली असेल आणि तिथं तुम्ही जर 10 वर्ष काम केलं असेल तर तुम्हाला एक 50% निवृत्ती वेतन म्हणजे 6,000 रुपये मिळणार आहे. तुम्ही तिथं जर 15 वर्ष काम केलं असेल तर तुम्हाला एक 75% म्हणजे 9,000 रुपये वर्षाला निवृत्ती वेतन मिळेल. आणि तुम्ही जर त्यांच्याकडे 20 वर्ष काम केलं असेल, ठीक आहे, तर तुम्हाला 100% म्हणजे 12,000 रुपये हे वर्षाला निवृत्ती वेतन म्हणजे महिन्याला 1000 रुपयाप्रमाणे तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. यात म्हणजे पुरुष असेल स्त्री असेल दोघांना पण, नवरा बायको दोघं असतील तर दोघांना 12-12 24,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. मंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकरांच्या वेळोवेळी आढावा घेऊन सदर योजनेच्या अंतर्गत देय निवृत्ती वेतनामध्ये कमी आढावा अथवा वाढ करणे ते त्यांच्याकडे कमी जास्त करणे जे काय अटी आणि शर्तीमध्ये आहे, किंवा सरसकट सगळ्यांना 12,000 देणं असं सुद्धा करू शकतो. ठीक आहे. आता निवृत्ती वेतन लाभ मंजूर करण्याची कार्यपद्धती कशी, आता हे पैसे तुम्हाला कसे मिळणार आहेत? सदर योजनेच्या अंतर्गत पात्र असणाऱ्या मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगाराने ही जी वेबसाईट दिलेली महा बघा bocw.in मंडळ अधिकृत संकेतस्थळावर विविध नमुन्यात अर्ज विनामूल्य डाउनलोड करून घ्यायचा आहे. अर्जाचा नमुनासुद्धा खाली दिलेला आहे, तो सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला मी. ब नंबरचा मुद्दा आहे, सदरचा अर्ज पूर्णपणे भरायचा आहे. तो भरल्यानंतर नोंदीत बांधकाम जे आहे त्या कामगाराने आधार कार्ड त्या जिल्ह्यामधील आहे त्या जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्र WFC प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे तो जमा करायचा आहे, तुमचा जो जिल्हा असेल त्या जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर क नंबरचा काय बघायचं, एक सेकंद, थोडंसं प्रॉब्लेम झाला आहे. हां, क नंबरचा मुद्दा काय आहे, निवृत्ती वेतन अर्जासोबत खालील कागदपत्र तुम्हाला जोडायचे. कोणकोणते कागदपत्रे, एक तुमचा पत्त्याचा पुरावा, तो आधार कार्डवर असावा, ठीक आहे. जन्मतारखेचा पुरावा, जन्म दाखला, तो नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला असाल तो, बँकेचं पासबुक ते असावं, ठीक आहे. त्याच्यानंतर ड नंबरचा मुद्दा आहे, संबंधित प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी सदर अर्जाची छाननी करायची आणि निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र जो फॉर्म आहे प्रपत्र ब सहप्रस्ताव मंडळ मुख्यालयास मान्यतेस सादर करायचा आहे. तुम्ही यांना सादर तो भरून द्यायचा आहे. यांचं काम आहे ते प्रस्ताव मंडळ मुख्यालयास मान्यतेसाठी सादर करतील आणि एकापेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये नोंदणी किंवा नूतनीकरणाचा कालावधी असल्यास संबंधित जिल्ह्यामधून वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र संबंधित प्रभारी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्र यांना प्राप्त करून द्यायचं आहे, त्यांच्याकडून घ्यायचे. मंडळ स्तरावर सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेअंती संबंधित बांधकाम कामगारास निवृत्ती क्रमांक प्रमाणपत्र देण्यात येईल. आता फॉर्म भरायचा, भरल्यानंतर तुम्हाला एक निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्रावर असेल त्याच्यानुसार तुम्हाला वर्षाला जे 12,000 ते मिळत राहतील. बघा, निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र दिल्याचा दिनांक हा संबंधित बांधकाम कामगाराचा निवृत्ती वेतन दिनांक समजण्यात येईल. म्हणजे तुम्हाला हे प्रमाणपत्र ज्यावेळेस मिळेल तो दिनांक असेल तेव्हापासून तुम्ही इथं काय असणार आहेत, निवृत्ती वेतन झालं, तुम्ही निवृत्त झालेला आहात त्या दिनांकापासून असं समजण्यात येईल आणि ते वर्ष तुमचं गणण्यात येईल. मग तुमची सेवा तिथं 10 वर्ष असेल, 15 वर्ष असेल, 20 वर्षे, त्याच्यानुसार तुम्हाला हे निवृत्ती वेतन मिळेल. दरवर्षी बघा नोव्हेंबरमध्ये मंडळाच्या निवृत्ती वेतनधारक बांधकाम कामगारास त्याच्या हयातीत दाखला प्रमाणपत्र ई पुरावा स्वरूपात मंडळाकडे सादर करावं लागेल. आता हे दरवर्षी तुम्हाला हा जो फॉर्म आहे प्रपत्र ईचा की तुम्ही सध्या जिवंत आहात आणि बांधकाम कामगार आहात म्हणून हा दरवर्षी तुम्हाला सादर करायचा आहे मंडळाकडे. ठीक आहे, त्यासाठी त्यांनी आधार कार्ड, तुमचं मंडळाचा नोंदणी केलेला कार्ड, निवृत्ती वेतन क्रमांक जो तुम्हाला दिला जातो तो संबंधित जिल्हा कामगार सुविधा केंद्रामध्ये समक्ष उपस्थित राहून तो जिल्ह्याचे जे प्रभारी आहेत अधिकाऱ्याकडून तुम्ही ह्यात आहात म्हणजे जिवंत आहात तो दाखला प्राप्त करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्या वर्षाचं निवृत्ती वेतन त्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात हे दरवर्षी तुम्हाला करायचं. आता थोडंसं किती खाली येऊया. बाकी काय आहे, मंडळाचे निवृत्ती वेतन बांधकाम असेल म्हणजे तुम्ही नवरा बायको दोघांना सुद्धा हे पैसे मिळणार, ठीक आहे. एकाचा मृत्यू झाला असेल तर ते पैसे एकाला मिळणार, दोघांचे सुद्धा, असं सुद्धा दिले. सदर निवृत्ती वेतन क्रमांकाची नोंद एकात्मिक कल्याणकारी मंडळ संगणकीय प्रणाली या प्रणालीवर घेण्यात येईल आणि दरमहा तुम्हाला संबंधित निवृत्ती वेतनधारक बांधकाम कामगाराच्या खात्यातून निवृत्ती वेतन जमा करण्यात येईल. तुम्हाला दर महिन्याला हे पैसे तुमच्या खात्यात येतील. वर्षाला 12,000, महिन्याला 1000 रुपये. मासिक निवृत्ती वेतन प्रदानाची कार्यवाही बघा, तुमचा जो निवृत्ती वेतन क्रमांक तुम्हाला मिळणार आहे त्याच्या आधारेच तुम्हाला इथून पुढची सगळी जी प्रोसेस होणार आहे. आणि हा GR आहे आपल्या व्हॉट्सअपला, टेलिग्रामला तुम्हाला मिळून जाईल, काळजी करू नका. सदर मान्यतांती प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पात्र निवृत्ती वेतनधारक बांधकाम कामगार बघा, म्हणजे तुम्हाला हे सगळी प्रोसेस झाल्याच्या नंतर दर महिन्याच्या 10 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात 1000 रुपये मिळतील. नवरा बायको असतील तर तुम्हाला 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये दर महिन्याला जमा होतील, वर्षाला 12,000 रुपये असे. ठीक आहे, नवरा बायको असेल तर वर्षाला 24,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये. मग मंडळ मुख्यालय स्तरावर निवृत्ती वेतन संस्था ते पण आता बघा, हे जे आहेत अधिकारी आणि त्यांचं पद दिलेलं आहे सगळ्यांचे. काही तुमचे असतील तर इथं तुम्हाला GR दिलेला आहे. अजून या संदर्भात काही महत्त्वाचे अपडेट आले असेल तर ती सुद्धा मी तुम्हाला अपडेट देईल. ठीक आहे, इथं बघा हा जो फॉर्म आहे यामध्ये तुम्हाला काय काय लागणार आहे. प्रपत्र अ दिलेला आहे. या प्रपत्र अ मध्ये काय थोडंसं वरती घेतो याला बघा, बांधकाम कामगार निवृत्ती वेतन अर्ज करायचा आहे. बांधकाम कामगाराचं नाव लिहायचं आहे, बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक लिहायचा आहे, तुमचा आधार क्रमांक, तुमचा जन्मदिनांक लिहायचा, वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्याचा जो दिनांक, ज्या दिवशी तुमची वयाचे 60 वर्षे पूर्ण तो दिनांक लिहायचा आहे. प्रथम नोंदणी केली, तुम्ही कधीही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली होती ते इथे लिहायचं आहे. प्रथम नोंदणी झाल्या जिल्ह्याचं ठिकाण, कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही प्रथम नोंदणी केली तो जिल्हा आणि नोंदणी कालावधीचा तुमचा तपशील तो लिहायचा, आतापर्यंत किती वर्ष झाले. आता इथं बघा हा जो तक्ता दिला याच्यात काय आहे बघा, या तक्त्यामध्ये हा पूर्ण इथून तक्ता काय दिलं हे तक्त्यामध्ये बघा, थोडंसं खाली हां, नोंदणी नूतनीकरणाचा दिनांक, तुम्ही ज्यावेळेस नोंदणी नूतनीकरण केलं होतं तो दिनांक दिला इथं, कधीचा आहे तो. ठीक आहे. नोंदणी नूतन कालावधी कोणत्या कालावधीमध्ये केला होता, किती दिवस झाले त्याला, तो इथं दिला. तुमचा जिल्हा असेल तो द्यायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर खाली थोडंसं बघा, खाली आल्यानंतर बँकेचा पूर्ण तुम्हाला तपशील द्यायचा इथं. बँकेचा तपशील डिटेलमध्ये काय आहे तर तुमची बँकेचं नाव, तुमचा खाते क्रमांक, बँकेचा IFSC क्रमांक तो तिथं तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा थोडंसं खाली येऊ आपण. ठीक, बघा, तुम्ही कर्मचारी राज्य विमा कायदा 1948च्या अंतर्गत लाभ घेतात का, घेत असेल तुम्हाला कुठलं निवृत्ती वेतन काही मिळतं का, मिळत असेल तर त्याला येस करायचं, नसेल मिळत तर नाही करायचं. ठीक आहे, येस नो, नसेल मिळत तर नो करायचं. ठीक आहे. कर्मचाऱ्याचं प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा 1952च्या अंतर्गत तुम्ही कुठला लाभ घेताय का, तुम्हाला काही पैसे मिळत आहे का, नो, मिळत असेल तर येस म्हणायचं. आणि ही माहिती जर तुम्ही खोटी दिली आढळली तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते बरं का, त्यामुळे सगळी व्यवस्थित कारवाई नाही. इथं तुमचं नाव लिहायचं आहे, बांधकाम कामगाराचं जे नाव आहे ते तुमचं नाव पूर्ण लिहायचं आहे. आणि हा प्रपत्र ब नंबरचा हा फॉर्म आहे, हा तुमचा निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र, इथं तुम्हाला तो प्रमाणपत्र मिळणार आहे. इथं तुमचं नाव लिहायचं, स्त्री असाल तर स्त्रीमध्ये खोडून टाकायचं आहे, महिला असेल तर स्त्री खोडून टाकायचं, तुमचं नाव लिहायचं, नोंदणी क्रमांक लिहायचा आहे. ठीक आहे. तुम्हाला आत्तापर्यंत 60 वर्ष कधी झाले ते लिहायचं आहे, सगळी माहिती तर भरायची. हां, ठीक आहे. खाली इकडे हे त्यांचं नाव आहे ते लिहून देते इथं प्रभारी, ते त्यांच्यासाठी ते तुम्हाला इथं सही काही करायची नाही आहे. ठीक आहे. आता प्रपत्र क जो आहे वर्षीने आहे, नोंदणी प्रमाणपत्र आहे, सगळी माहिती भरायची, ते सही शिक्का करून देते, पुढची त्यांची सगळी कार्यवाही हे सगळी. आता हा आपला टेलिग्रामला व्हॉट्सअपला दिलेला आहे, सगळ्यांनी चेक करून घ्या, तिथं तुम्हाला मिळून जाईल. तसं इतर यूट्यूब चॅनललासुद्धा, इतर टेलिग्रामलासुद्धा हा फॉर्म आहे, बघून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करून द्या. ठीक आहे, थांबतो.